राधे राधे, जय श्रीकृष्ण सर्वांना. मी सीमा तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करते. आज आपण बघणार आहोत एक ते तीन वर्षाच्या, तीन ते म्हणजे चार वर्षापर्यंतच्या मुलीच्या ब्लाऊजचं मेजरमेंट, ब्लाऊज कसं शिवायचं, काय शिवायचं, त्यांचे गळे, गळ्याचं माप, शोल्डर, आर्महोल सगळ्या गोष्टी आपण एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि ब्लाऊजची कटिंग, स्टिचिंग दोन्ही मी तुम्हाला दाखवणार आहे. चला मग व्हिडिओ स्टार्ट करूया. तर बघा, मी या ठिकाणी एवढा कपडा घेतलेला आहे, जवळपास अर्धा मीटर कपडा आहे हा. आणि याला मी असं फोर फोल्ड मध्ये करून घेतलेला आहे. बंद बाजू माझ्या साईडला आहे. चला मग आपण माप टाकून घेऊया. तर उंची घ्यायची आहे आपल्याला नऊ इंच रेडी पाहिजे तर दहा इंच घेऊ. नऊ इंच पाहिजे तर दहा इंच घेऊ. शोल्डर घेणार आहोत साडेचार इंच या पद्धतीने. आता इथे एक सरळ रेषा आखून घेऊ, जेणेकरून आपल्याला मेजरमेंट आहे ते व्यवस्थित कळेल. हे बघा या हिशोबाने. आणि जो आर्महोल आहे तो पण आपण साडेचारच इंच घेणार आहोत. छोट्या छोट्या मुली असतात तीन चार वर्षाच्या, म्हणजे जर तब्येत बारीक असेल तर चार वर्षापर्यंत, नाहीतर तीन वर्षापर्यंतच्या मुलींना आरामशीर येईल, म्हणजे एक वर्षापासून ते तीन वर्षाच्या मुलीपर्यंत. तर बघा, जो आर्महोलचा भाग आहे तो आपण पावणे सहा इंच घेऊया छातीचा भाग, आणि दोन इंच माया घेऊ. आणि ज्या छोट्या मुलींची माप आपण घेत असतो तर त्यांचा चेस्टचा भाग आणि पोट दोन्ही सेम असतं, कारण की वेगळं वेगळं नसतं. म्हणजे लेडीजचं कसं चेस्टचा भाग मोठा असतो आणि ह्यांचं पूर्ण प्लेन कटिंग ब्लाऊजची पूर्ण प्लेन असते. म्हणजे जी जे आपलं कंबर आलं ती चेस्ट घ्यायची आहे आणि सरळ सरळ आता ह्याचे आपण कटिंग करून घेणार आहोत. थोडंसं मी कमरेला जास्त घेते, कारण की टक्स वगैरे द्यायला कामात येईल. आणि याचे आता व्यवस्थित कटिंग करून घेऊया. फ्रंट आणि बॅक पार्ट कुठेही खोल भाग, मग मागचा भाग, पुढचा भाग असं काहीही नाहीये. आता जे खालचा भाग आहे तो आपण कट करून घेऊ. जे जॉईन आहे हा दोन्ही पण भाग, याला आपण असं कट करून घेणार आहोत. म्हणजे आपला बॅक आणि फ्रंट दोन्ही पण सेपरेट सेपरेट होऊन जाईल. याला नावे देऊया आपण. हा झाला बॅक पार्ट, हा झाला फ्रंट पार्ट. आता बॅकला कसा गळा घ्यायचा ते पण आपण बघूया. आपण बॅकला थोडासा व्ही टाईप किंवा चौकोनी असा गळा घेऊ. त्याच्यासाठी मी इथे दोन इंचाचा गळा घेते आहे आणि रुंद खाली उंचीला साडेतीन इंच घेते. साडेतीन म्हणजे आपण चार घेऊया, शिवून तो आपला साडेतीन येईल. मलाच आयडिया नाही मिळत आहे की आपण हुक बॅक घ्यायच्या की फ्रंट घ्यायच्या. ठीक आहे, इथे थोडासा या टाईपमध्ये आपण गळा घेऊया.
छोटीशी मुलगी आहे आणि तिला छान पण वाटेल. तर ठीक आहे, मी हा गळा घेतलेला आहे. <laughs> तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला पाहिजे तो गळा घेऊ शकता. बॅकलाच मी हुक टाकणार आहे, फ्रंट साईड पूर्ण पॅक ठेवणार आहे. या पद्धतीचा गळा घेतला बघा. वेळेवर मला बिलकुल सुचत नव्हतं कसा गळा घेऊ ते. बघा किती सुंदर दिसतो आहे. याला मी इथे हुक टाकील आणि इथे नॉट टाकल. चला हा पार्ट थोडासा बाजूला ठेवू. आता फ्रंट पार्ट घेऊया. फ्रंट पार्टचा पण आपण गळा आखून घेऊ. गळा खोली रुंदी तर आपण दोनच इंच घेणार आहे आणि गळ्याची खोली जी आहे ती साडेतीन इंच घेऊ, सव्वा तीन घेऊ सॉरी. इथे पण दोन, म्हणजे रुंदीला आपल्याला दोन घ्यायचा आहे. आणि या पद्धतीनं थोडासा आपण याला शेप देऊन घेऊया. थोडासा फ्रॉक टाईप पण वाटेल, म्हणजे जास्त वरती बांधल्यासारखा पण होणार नाही आणि फ्रॉक टाईप पण वाटेल असा घ्यायचा आहे आपल्याला. छोटीशी मुलगी आहे दीड दोन वर्षाची, पण तिच्या मम्मीने मला सांगितलेलं आहे की तीन साडेतीन वर्षाची होईपर्यंत येईल असा ब्लाऊज मला त्यांना शिवून द्यायचा आहे. तर आता स्लीव्हसाठी आपण मेजरमेंट घेऊया. वरचा अर्धा वरचा अर्धा इंच सोडून द्यायचा आहे. आणि बघा पाच इंच रेडी स्लीव्ज आहे आणि माया सगळं सात सव्वा सात इंचापर्यंत आपल्याला घ्यायचं आहे. याच्यातच आपण स्लीव्ज काढून घेऊया. हा कपडा थोडासा मी कट करून घेते, जो साईडचा कपडा आहे एक्स्ट्राचा तो. बघा साडेपाच इंचावरती बाहीची फिटिंग आहे आणि सात साडेसात म्हणजे थोडंसं आपण एक्स्ट्रा घेऊन टाकूया. तर मी या ठिकाणी पूर्ण बाही सहा इंचाची रेडी ठेवते. अंदाजे मी मेजरमेंट घेत आहे, त्यांनी सांगितलेलं आहे फुगा बाही मला त्यांना टाकायची आहे, त्या हिशोबाने मी मेजरमेंट घेते आहे. बघा या पद्धतीने आपण स्लीव्हची कटिंग करून घेऊ. थोडीशी माया घेऊया समोर. छोटीशीच मुलगी आहे पण ब्लाऊज कट वगैरे करायचं पण सगळ्या स्टेप सेमच आहे, जशा आपण मोठ्या लेडीजच्या करतो त्या पद्धतीने. आता ह्याला एवढा काही फरक पडत नाही, तुम्ही आकार द्या किंवा नका देऊ. चला मग जो आपला मेन फॅब्रिक आहे त्याच्यावरती कटिंग करून घेऊया.
फ्रंट पार्ट आहे मी घेतलेला आहे स्टिचिंगसाठी. आता बघा हा व्यवस्थित सरळ सरळ ठेवून घ्यायचा आणि खालच्या साईडला अर्धा इंचावरती ह्याच्यावर एक रेषा टाकून घ्यायची आणि वरच्या साईडला पण, म्हणजे आपण जसा बॅक पार्ट स्टिच करतो मोठ्या पार्टचा तसा सेम याच पद्धतीने दोन्ही साईडला आपण टिप टाकून घेऊया. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून द्या, जेणेकरून अजून पुढील जे व्हिडिओ येईल तुमच्यापर्यंत त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिले पोहोचेल. चला मग ह्याच्यावर आता टिप टाकून घेतलेली आहे व्यवस्थित, याला पलटी करून ह्याच्यावरती अजून एक सरळ टिप टाकून घ्यायची.
व्हिडिओ फास्ट होत असेल तर तुम्ही बॅ थोडंसं बॅक घेऊन बघू शकता. ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला जर काही कळालं नाही त्या ठिकाणी थोडंसं बॅक घ्यायचं आणि बघून घ्यायचं. जास्त लंबा होईल व्हिडिओ, त्याच्यामुळे मी थोडंसं फास्टच घेत आहे. पूर्ण आता ब्लाऊजवरती आपण सरळ शिलाई टाकून घ्यायची आणि आजूबाजूचा जो एक्स्ट्रा फॅब्रिक आहे तो कट करून टाकायचा. बघा फ्रंट पार्ट रेडी आहे. व्ही नेक मी घेतलेला आहे, पानगळा व्ही नेकसारखा. जसा फ्रंट पार्ट रेडी केला तसा सेम बॅक पार्ट पण रेडी करून घ्यायचा आहे. अर्धा अर्धा इंचावरती गळ्याला आणि खालच्या साईडला आपण टिपा टाकून घेतलेले आहे. याला हुका वगैरे आपण लावणार नाही आहे, कारण की छोट्या मुलीचा आहे, त्याला नॉट वगैरे सुंदर दिसतील, हुका सूट नाही करणार, त्याच्यामुळे याला आता पट्टी करून घ्यायचं. दोन्ही पार्ट सेम असेच रेडी करून घ्यायचे आहेत. दोन्ही पार्ट जर मी दाखवले तर व्हिडिओ जास्त लंब होईल, त्याच्यामुळे मी एकच पार्ट दाखवते. दुसरा पार्ट सेम तुम्ही या पद्धतीनेच रेडी करायचा. आता ह्याच्यावरती बघा पलटी करून सरळ सरळ आणि शिलाई टाकून घ्यायची आणि हा जो कॉर्नर आहे याला सुईने थोडंसं याचं टोक बाहेर काढून घ्यायचं, जेणेकरून त्याला आकार छान येईल. पूर्ण गळ्याला आपल्याला टिप टाकून घ्यायची आहे, साईडला पण टिप टाकून घ्यायची आणि एक्स्ट्रा फॅब्रिक आहे तो कट करून टाकायचा. हा जो ब्लाऊज आहे ते एक वर्षापासून ते चार वर्षापर्यंतच्या मुलीला तुम्ही सहज यूज करू शकता. मध्ये मी खूप भरपूर मार्जिन ठेवलेला आहे तीन ते साडेतीन इंचाचा. आता आपल्याला इथे सेम दुसरा पण पार्ट रेडी करून घ्यायचा आहे. याला हुक आणि I button पट्टी लावून घेऊ. म्हणजे मी फक्त पट्ट्या लावून घेणार आहे, याला हुक वगैरे लावणार नाही आहे. छान असे नॉट बनवणार आहे मी, तुम्हाला समोर व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. म्हणूनच म्हणते व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल तुमची स्वतःची मुलगी असेल किंवा कस्टमरची जर मुलगी असेल तरी तुम्ही सेम या पद्धतीने ब्लाऊज शिवू शकता. तुम्ही हे घागऱ्यावर पण शिवू शकता आणि नऊवारीवर पण, म्हणजे कशावर पण हे यूज करू शकता. एकदम सॉफ्ट मटेरियल आहे, टोचण्याचं वगैरे काही कारण नाही आहे. दोन्ही पण पट्ट्या मी खालच्या साईडला फोल्ड केलेल्या आहे या पद्धतीने. सेम आपण जशा हुकच्या पट्ट्या लावतो दोन्ही साईडच्या पट्ट्या सेम त्याच पद्धतीने लावून घ्यायच्या आहे. याला फोल्ड करून याला छान डिझाईन बनवणार आहे नॉटची, ती पण तुम्हाला दाखवते समोर व्हिडिओमध्ये. आता इथे आपण ना एक बंद तयार करून घेऊया, नॉट तयार करून घेऊ डिझाईन बनवण्यासाठी. बघा दोन्ही पण पार्ट रेडी आहे. थोडासा लंबा कपडा घेते मी, कारण की मला एका एका साईडला तीन तीन बंद पाहिजे आहे, दोन्ही पण साईडला त्या पद्धतीने. आता याला हे व्यवस्थित कॉर्नरमध्ये दाबायचे आणि एक टीप सरळ टाकून घ्यायची. आता याला आपण तीन ठिकाणी कट करून घेऊया, एका साईडला तीन ठिकाणी लावायचे आहेत बंद. मला व्हिडिओ स्किप न करता बघा, जेणेकरून तुमच्या पूर्ण लक्षात येईल. मी पण माझा पण हाच उद्देश आहे की व्हिडिओ जास्त लंबा नाही होऊ द्यायचा, मला तुम्हाला बोर अजिबात करायचं नाही आहे. फक्त ह्याच्यासाठीच ही तडफड चालू आहे की ज्या माझ्या मैत्रिणी घरात राहून काम करतात, बाहेर न जाता त्यांना स घरात सगळं मार्गदर्शन मिळावं, त्याच्यामुळे मी पण बऱ्याच बऱ्याच गोष्टी फोनवर शिकलेली आहे. त्याच्यामुळे आता बघा शोल्डर आपण जॉईन करून घेऊ. दोन्ही साईडला मी सेम या पद्धतीने तुम्ही बघितलं असेल बॅक साईडला not join करून घेतले. याला सुंदर आपण लेस पण लावणार आहे. दोन्ही साईडचे शोल्डर जम मी दाबून घेतले या ठिकाणी आणि याला आता अखंड आपल्याला लेस लावायची आहे पूर्ण मागच्या साईडपासून ते पुढच्या साईडपर्यंत पूर्ण गळ्याला पिंकच कलरची आपण लेस घेऊया. गोल्डन कलरची जास्त बटबट दिसेल त्याच्यामुळे. आता ही लेस हिच्यावरती पूर्ण व्यवस्थित शिलाई टाकून घ्यायची आहे. छोटी लेस आहे त्याच्यामुळे डबल शिलाई टाकायचं काही कारण नाही, फक्त जे कॉर्नर आहे ते व्यवस्थित फोल्ड करून आपल्याला शिलाई सगळं टाकून घ्यायची आहे या पद्धतीने. ब्लाऊजचे भरपूर कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेले आहे. घागरा कसा शिवायचा तो पण मी टाकलेला आहे. नऊवार साडीचा पण व्हिडिओ लवकरच येईल, कारण की या ब्लाऊजवर मी हा ब्लाऊज जो आहे तो नऊवारीवरचाच आहे त्याच्यामुळे तर तो पण तुम्ही बघून घ्या. जर काही प्रॉब्लेम असेल तर ते पण तुमचे सॉल्व्ह होऊन जाईल. त्याच्यामध्ये समोरच्या गळ्याला पण व्यवस्थित कर्व आकार देत आपल्याला हिला लावून घ्यायचा आहे. खालच्या साईडला पण, फ्रंटच्या खालच्या साईडला पण मी लावून घेतली आहे लेस. सगळंच दाखवायला ना व्हिडिओ थोडासा मोठा होऊन जातो. माझा उद्देश फक्त कटिंग आणि स्टिचिंग दाखवण्याचा होता, कारण की बऱ्याच जणांना जमत नाही की शोल्डर किती घ्यायचं, आर्महोल किती घ्यायचा छोट्या मुलीचा. बघा आता पूर्ण ब्लाऊजला आपली रेड लेस लावून रेडी आहे. किती सुंदर लुक आलेला आहे. नॉट लावल्यावर तर हा अजूनच सुंदर येईल. आता सेम याला साईडला ठेवून आपल्याला स्लीव्ज करून घ्यायचे आहे. स्लीव्जला बघा मी लांबाल्या दोन पट्ट्या घेतल्या, तीन चार इंचाची स्लीव्ज पाहिजे आणि या पट्टीला मी मध्ये चार चार प्लेट टाकून घेतलेले आहे. पट्टी अंदाजे घ्यायची कारण की फॅब्रिक भरपूर असतो साडीतला किंवा मटेरियलचा. सहा ते सात इंचाची पट्टी घेतलेली आहे आणि दोन्ही साईडला चार चार पाच पाच इंच सोडून मधोमध मी टीप टाकून घेतलेली आहे. आता स्लीवचं योग्य मेजरमेंट नाही आहे, म्हणजे सहा साडेसहा सात इंचापर्यंत तुम्ही स्लीव्ज घेऊ शकता, नाहीतर तीन ते चार इंचाची पण घेऊ शकता. प्लेटमध्ये या पद्धतीने फुगवायच्या जेणेकरून फुगा छान येईल. छोट्या मुलींना फुगा खूप सुंदर दिसतो. आणि जो साईडचा कपडा आहे तो असा प्लेन करत करत आपल्याला प्लेन का बरं साईडचा कपडा की फक्त मध्यमभागी चुन्या दिसतील मग आणि फुगा दिसेल तर अजून छान लुक येईल. छोटे छोटे दंड असतात मुलींचे. बघा दोन्ही साईडला प्लेन आहे आणि मध्ये फक्त प्लेट आहे. आता याला बॉर्डर जॉईन करून घेऊया या पद्धतीने. व्हिडिओ जर फास्ट होत असेल तर प्लीज तुम्ही व्हिडिओ थोडासा बॅक जाऊन बघू शकता थोडासा, कारण की जास्त लंबा होईल त्याच्यामुळे मी जास्त मोठा घेत नाही आहे. या पद्धतीने बॉर्डर फोल्ड करायची आहे आणि पूर्ण स्लीव्ज या पद्धतीने तुम्ही दोन्ही स्लीव्ज रेडी करून घ्या. मी एक
बघा किती सुंदर ब्लाऊज रेडी केलेला आहे. आता ह्या ज्या बाह्या आहे जशा आपण मोठ्या बा लेडीजच्या स्लीव्ह शिवतो सेम त्याच पद्धतीने स्लीव्ह शिवायच्या आहेत, ज्या मी तुम्हाला अगोदर व्हिडिओमध्ये सांगितलं. त्याच्यानंतर फक्त मी पूर्ण गळ्याला लेस लावलेली आहे आणि या पद्धतीचे हे का बरं की जर लहान मोठं झालं तर ते ॲडजस्ट करू शकतील. थोडासा मोठा नॉट मी या ठिकाणी ठेवलेला आहे, सुंदरच दिसतो तो. आणि इथे मी छानसं एकदम सुंदर असं बटन याला लावलेलं आहे. हा बॅक पार्ट झाला. फ्रंट साईडला मी एकदम प्लेन ठेवलेला आहे. छोटीच मुलगी आहे, दीड ते दोन वर्षाची आहे, पण हा जो ब्लाऊज आहे तो चार ते साडेचार पाच वर्षाच्या मुलीपर्यंत आरामशीर येऊन जातो. स्लीव्ज बघा खूप सुंदर आलेले आहेत शिवण्यामध्ये ब्लाऊज.
तुम्ही सेम या पद्धतीने ज नऊवारवर किंवा घागऱ्यावरती पण सेम असा ब्लाऊज स्टिच करू शकता. छोट्या छोटी बॉर्डर मी यूज केलेली आहे. आता ह्या साडीतला जो कपडा आहे त्याच्यामध्ये मी घागरा शिवणार आहे तिच्यासाठी, जिच्यासाठी मी ही नऊवार शिवली आहे. बघा या ठिकाणी ते ॲडजस्ट करतील त्यांना पाहिजे तेवढं, कारण की हुका एवढा कम्फर्टेबल नाही वाटत ना छोट्या मुलीला. बघा सिम्पल मी याला साईडला फिटिंग केलेली आहे. आणि माया मार्जिनचं जर म्हटलं, आम्ही माया म्हणतो याला, तर जवळपास तीन तीन इंचाची मार्जिन आहे. तब्येत स्ट्रॉंग जरी असेल तरी परफेक्ट मेजरमेंट मी तुम्हाला सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये. I hope तुम्हाला कळलं असेल. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. त्याच्या अगोदर जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. तुम्ही पण सेम या पद्धतीने छान छान ब्लाऊज शिवा कस्टमरचे. आणि जर तुमची स्वतःची पण मुलगी असेल तर बेस्टच आहे. खूप सुंदर सुंदर माहिती आहे का आपले छानसे असे घरातले कपडे असतात किंवा आपल्या रेग्युलरच्या ज्या साड्या असतात ज्या आपल्या वापरात नाही आहेत. आता बघा बाहेरून विकत आणल्यापेक्षा एकदम सॉफ्ट आपण अस्तरचा यूज केलेला आहे आणि एवढं मऊ मऊ आहे आणि ट्रेडिशनल लुक येतो खूप छान ना. आता मी नवरात्रासाठी छोट्या मुलीची शिवलेला आहे हे ब्लाऊज, पण तुम्ही दिवाळी, दसरा, अजून खूप खूप अजून भरपूर वेगळे वेगळे सणवार येणार आहेत, त्याच्यासाठी तुम्ही यूज करू शकता. गुढीपाडव्याला वगैरे आपण स्वतः जरी काठपदराची साडी घातली तरी मुलीचा जर असा लुक असेल तर खूप छान येतो. किंवा तुम्ही आईचा आणि मुलीचा कॉम्बो देखील असा सेम शिवू शकता. या पद्धतीने स्वतःचा बोटनेकचा ब्लाऊज शिवायचा. बोटनेकचा पण मी ब्लाऊज तुमच्यासोबत शेअर करेल नक्कीच. तर चला व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करून द्या, बेल आयकॉनला पण नक्की प्रेस करा, जेणेकरून मी जर व्हिडिओ जे पण पोस्ट करेल याच्यानंतर ते सगळ्यात पहिले तुमच्यापर्यंत येईल. चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.